श्री dnyaneshwari adhyay चौदावा, गुणत्रय विभागयोग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. तैसे निषिद्धाचे निनावे, भलतेही भरे हावे, तिये विषयी धावे घेती करणे. निषिद्धाचरणाच्या नावाने व काही करण्याची इच्छेने तो भारून जातो व त्याची इंद्रिये तसेच करण्याला धावतात. मदिरा न घेता डुले, सन्निपाते विनबरळे, निष्प्रेमेची भुले पिशे जैसे. ज्याप्रमाणे वेडा झालेला मनुष्य मद्य न पिता देखील झिंगतो, सन्निपात न होताही बरळतो व भगवत प्रेमा वाचून देहाला विसरतो. चित्त तरी गेले आहे परी उन्मनी ते नोहे, ऐसे माला तिजे मोहे माझी रेणी. त्याप्रमाणे तमोगुणी पुरुषाचे चित्त अज्ञानात लीन झालेले असते, पण ती उन्मनी अवस्था नव्हे असा माजलेल्या मोहाने तो ग्रासला जातो. किंबहुना ऐसेसी ये चिन्हे तमपोशी, जैवाडे ऐतिशी आपुलिया. फार काय सांगावे, याप्रमाणे ते जेव्हा तमोगुण आपल्या सर्व सामग्रीसह वाढतो तेव्हा ही लक्षणे होतात. आणि हेची होय प्रसंगे, मरणाचे जरी पडे खागे, तरी ते तुले निरिगे तमेशी तो. आणि वाढलेल्या तमोगुणाच्या प्रसंगानेच मरण प्राप्त झाले तर तो मनुष्य त्या वाढलेल्या तमोगुणासह देह सोडून जातो. राई राई पण बीजी, साठवून या अंग त्यजी, मग विरुडे तैदुजी गोटी आहे. मोहरी मोहरीपणानेच बीजरूपात साठविली जाते व ती पेरली असता पुन्हा बीजरूपात साठविलेल्या मोहरीतून निराळ्या रीतीने उगवते काय? पै होऊनी दीपकलिका, येरू आगी विझोका, जेत लागे ते तासका तोची आहे. दिव्याच्या रूपाने प्रगट झाल्यावर अग्नी विझला तरी जेथे जेथे ती दिव्याची ज्योती लागेल तेथे तेथे अग्नीच असतो. म्हणून तमाची लोते, बांधोनिया संकल्पाते, देह जाय तै मागोते तमाचेची होय. त्याचप्रमाणे सर्व सामग्रीसह वाढलेल्या तमोगुणाच्या गाठोडीत संकल्पाला बांधून जो देह सोडून जातो तो पुन्हा पुढे तमोगुणी योनीतच जन्म घेतो. आता काय येणे बहुवे, जो तमोवृद्धी मृत्यू लाहे, तो पशु का पक्षी होये, झाड का कृमी. आता बहु बोलून काय करायचे? ज्याला वाढलेल्या तमोगुणाच्या स्थितीतच मृत्यू येतो त्याला पशु, पक्षी, झाड किंवा कृमी अशा योनीतच जन्म येतो. श्लोक. कर्मणा सुकृतशाहू सात्विकं निर्मलं फलं, रजस्तस्तु फलं दुःखं ज्ञानं तमसा फलं. ज्ञानोबा तुकाराम. येणेची पै कारणे जे निपजे सत्वगुणे ते सुकृत ऐसे म्हणे श्रोतसमो. या कारणास्तवच जे सत्वगुणाने कर्म केले जाते ते पुण्यकर्म होय असे वेदांनी सांगितले आहे. म्हणून तया निर्मळा सुखज्ञानी सरळा अपूर्व ये फळा सात्विकते. म्हणूनच अशा त्या सात्विक कर्म करणाऱ्या निर्मळ चित्ताच्या पुरुषाला ते सात्विक कर्म श्रेष्ठ दर्जाचे सुख व ज्ञान असे फळ देते. मग राजसा जिया क्रिया तया इंद्रावणी फळलिया जे सुखे चितारुनिया फळती दुःखे. ज्याप्रमाणे इंद्रावणीची फळे वरून दिसायला ती सुंदर असतात पण आत कडू असतात, त्याप्रमाणे मग ज्या रजोगुणी क्रिया आहेत त्या बाहेरून सुखाने रंगवलेल्या असून त्याचे दुःखरूपच फळ मिळते म्हणजे प्राप्त होते. का निंबोळियेचे पीक वरी गोड आत विख तैसे ते राजस देख क्रियाफळ. किंवा ज्याप्रमाणे कडुनिंबाच्या निंबोळ्या दिसायला सुंदर असल्या तरी आत विषाप्रमाणे कडू असतात, त्याप्रमाणे रजोगुणी कर्माचे दुःखरूपच फळ मिळते. तामस कर्म जितुके अज्ञान फळेची पिके विषांकुर विखे जियापरी. ज्याप्रमाणे विष पेरले असता त्याला विषाचाच अंकुर येतो, त्याप्रमाणे सर्व तमोगुणी कर्मांचे अज्ञान हेच फळ मिळते. श्लोक. सत्वात् संजायते ज्ञानम रजसो लोभ एव च प्रमादमोहो तमसो भवतो ज्ञानमेव च. ज्ञानोबा तुकाराम. म्हणोनी बारे अर्जुना येत सत्वची हेतू ज्ञाना जैसा का दिनमाना सूर्य हा पै. म्हणून बाबा अर्जुना, ज्याप्रमाणे दिवसाला सूर्य हा कारण आहे त्याप्रमाणे ज्ञान उत्पन्न होण्याला सत्वगुणच कारण आहे. आणि तैसेची हे जाण लोभाशी रज कारण आपले विस्मरण अद्वैता जेवी. ज्याप्रमाणे आपल्या अद्वैत स्वरूपाची विस्मृती ही द्वैतभाव उत्पन्न होण्याला कारण आहे, त्याप्रमाणे लोभ उत्पन्न होण्याला रजोगुण कारण आहे. मोह अज्ञान प्रमादा यया मैळेया दोषवृंदा पुढती पुढती प्रबुद्धा तमची मूळ. मोह अज्ञान प्रमाद या काळ्याकुट्ट दोष समुदायाला अर्जुना तमोगुण हाच वारंवार कारण होतो. ऐसे विचाराच्या डोळा तिन्ही गुण हे वेगवेगळा दाविले जैसा आवळा तळहातीचा. तळहातावर ठेवलेला आवळा जसा स्पष्ट दिसतो त्याप्रमाणे सत्व रज तम हे तिन्ही गुण विचारदृष्टीने स्पष्ट वेगवेगळे करून तुला सांगितले आहेत.
तव रजतमे दोन्ही देखिली प्रौढपतनी सत्वा वाचुनी नानी ज्ञानाकडे. त्यात रज व तम हे दोष दोन गुण मनुष्याच्या पतनाला मुख्यतः कारण असून सत्वगुणा वाचून आत्मज्ञानाकडे प्रवृत्ती होत नाही. म्हणून सात्विक वृत्ती एक झाले गा जन्मव्रती सर्व त्यागे चतुर्थी भक्ती जैसी. म्हणून ज्याप्रमाणे सर्व मार्ग सोडून देऊन एका चौथ्या भक्तीचाच आश्रय करावा, त्याप्रमाणे ज्यांनी जन्मभर सत्वगुणी राहण्याचेच व व्रत स्वीकारले. श्लोक. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्ता मध्ये तिष्ठन्ति राजसा जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसा. ज्ञानोबा तुकाराम. तैसे सत्वाचे नटनाचे असणे जाणे जयांचे ते तनु त्यागी स्वर्गींचे राय होती. त्याचप्रमाणे शास्त्रविहित सात्विक कर्मांचे आचरण जन्मभर करीत राहून शेवटी त्यातच ज्यांचा मृत्यू झाला ते सद्गुणी पुरुष देह सोडल्यावर स्वर्गाच्या राज्यपदी बसतात. याची परी रजे जिही का जीजे मरिजे तिही मनुष्य होईजे मृत्युलोकी. याचप्रमाणे जे रजोगुणी कर्माचे जन्मभर आचरण करतात व त्यातच मरतात ते मृत्युलोकात मनुष्य जन्माला येतात. तेथ सुखदुःखाचे खिचटे जे विजय केची ताटे जे तय्ये मरण वाटे पडिले नुटी. जेथे मरणाचीच वाट आहे अशा मनुष्यलोकात ते एकदा पडले की ते तेथून ते उठत नाहीत. म्हणजे रजोगुणी मनुष्य वारंवार जन्म घेतो व मरतो. तेथे मग एकाच ताटात सुखदुःखाची खिचडी खातात, म्हणजे एकाच देहाने सुख व दुःखही भोगीत असतात. आणि तयाची स्थिती तमी जे वाढोनी निमती भोगक्षमी ते घेती नरकभूमी मूळपत्र. या स्थितीप्रमाणे जे तमोगुण वाढवून तमोगुणी भोग भोगतात व त्यांचे संरक्षण करतात ते नरकभूमी असा जो यमलोक तेथे जाण्याची सनद मिळवितात. एवं वस्तूची या सत्ता त्रिगुणाशी पंडू सुता दाविली सकारणता आगवीची. याप्रमाणे परब्रह्माच्या सत्तेमुळे सत्व रज तम या तिन्ही गुणांनाच सर्व सृष्टीचे कारणत्व आहे हे तुला दाखविले. पये वस्तू वस्तुत्वे असिके ते आपण पे गुणासारिके देखोनी कार्यविशेखे अनुकरेगा. परंतु परब्रह्म वस्तू आपल्या मूळ स्वरूपाने अखंड जशीच्या तशीच आहे, पण ती आपल्याला गुणासारखी झालेली पाहून कार्यविशेषानुसार होते. जैसे का स्वप्नीचे निराजे जय परचक्र देखिजे तै हारी जैत होईजे आपण पाची. ज्याप्रमाणे स्वप्नामध्ये झालेला राजा परचक्र आलेले पाहतो व आपणच हरतो किंवा जिंकतो, तैसे मध्योर्ध्वध हे जे गुणवृत्ती भेद ते दृष्टी वाचुनी शुद्ध वस्तूची असे. त्याप्रमाणे मनुष्ययोनी, देवयोनी, अधमयोनी इत्यादी सर्व गुणांचेच प्रकार आहेत. वास्तविक पाहता भ्रांत अशा भेददृष्टी वाचून एक सर्व परब्रह्मच आहे. श्लोक. नान्यं गुणेभ्य कर्तारं यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति. ज्ञानोबा तुकाराम. परी हे वाहनी असो तरी तुझ आनन दिसो परिशे ते सांगतसो मागील गोठी. परंतु अशा निरूपणाची प्रवाह पुरे तुला परब्रह्म वस्तूहून दुसरे काही दिसू नये म्हणून मागे सांगितलेले निरूपणच सांगत आहे असे समज. तरी ऐसे जाणीजे सामर्थ्ये तिन्ही सहजे होती देह व्याजे गुणची हे. हे तीन गुणच आपापल्या साहजिक सामर्थ्याने देहरूप झाले आहेत. इंधनाचे आकारे अग्नी जैसा अवतरे का अंगवे तरुवरे भूमिरसू. ज्याप्रमाणे लाकूड ज्या आकाराचे असेल त्याच आकाराचा अग्नी होतो किंवा सर्व प्रकारच्या वृक्षात भूमीचा एकच रस त्या त्याप्रमाणे होतो. नाना दह्यांचे निमिषे परिणमे दुधची जैसे का मूर्त होय उसे गोडी जेवी. अथवा जसे दूधच दह्याच्या रूपाने परिणाम पावते किंवा गोडीच उसाच्या रूपाने साकार स्वरूपात येते, तैसे हे स्वांतःकरण देहची होती त्रिगुण म्हणून बंधाशी कारण घडे कीर. त्याप्रमाणे हे तीन गुणच अंतःकरणासह देहरूप होतात म्हणून ते बंधन करण्याला कारणीभूतही होतात. परी चोज हे धनुर्धरा जे एवढा हा गुंफिरा मोक्षाचा संसारा उना नोहे. तरी पण अर्जुना, हे आश्चर्य आहे की जीव इतका गुणबद्ध होऊनही त्याच्या मोक्षस्थितीत यत्किंचित कमीपणा येत नाही. त्रिगुणा पुलाले निधर्मे देहीचे माघूत साऊमे चाळिताही न खोमे गुणातीतता. तीन गुण हे आपापल्या स्वभावधर्माप्रमाणे देहाच्या ठिकाणी मागे झालेल्या व पुढे होणाऱ्या कर्मरूपाने रहाटत असता जीवाची मूळची गुणातीत स्थिती यत्किंचितही उणी होत नाही. ऐसी मुक्ती असे सहज ते आता परिसवू तुझ जे तू ज्ञानांबुज द्विरे फुकी. अशी जीवाची गुणातीत मुक्तावस्था जी स्वाभाविकच आहे ती आत्मज्ञानरूपी कमळावरील भ्रमर असल्यामुळे तुला सांगतो ऐक. आणि गुणी गुणाजोगे चैतन्य नोहे मागे बोलिलो ते खागे ते विची हे. आता चैतन्य हे गुणामध्ये असले तरी गुणाजोगे होत नाही व तसेच ती अंतिम स्वरूपस्थिती आहे हे मागे सांगितलेच आहे. तरी पारता जै ऐसे बोधलेनी जीवे दिशे स्वप्न का जैसे चेईलेनी. तरी अर्जुना, ज्याप्रमाणे जागा झालेला मनुष्य स्वप्नाला भास असे समजतो, त्याप्रमाणे जीव जगाला सत्य न समजता मिथ्याभास रूप समजेल. ना तरी आपण जळी बिंबलो तिरोनी न्याहळी, चळण होती कल्लोळी अनेकदा. किंवा आपण पाण्यात बिंबलो आहोत व पाण्यातील लाटांच्या अनेक प्रकारच्या चळणवळणाने अनेक प्रकारचे होत आहोत, पण माझा त्याच्याशी काही एक संबंध नाही, असे जसे तीरावर उभे राहून मनुष्य पाहतो. का नटले नि लागवे नटू जैसा न झकवे, तैसे गुण जात देखावे न होनिया. ज्याप्रमाणे नट घेतलेल्या नाना प्रकारच्या सोंगाने मी खरोखर तसा झालो असे समजत नाही, त्याप्रमाणे मी संपूर्ण सत्वादी गुणाचा साक्षी त्याच्याहून निराळा आहे असे पाहावे. पै ऋतुत्रयाकाशे धरुनिया ही जैसे नेदिजेची ओसे वेगळेपणा. आकाश हे तिन्ही ऋतूंना आपल्या ठिकाणी धारण करते, पण त्यांच्याहून आपला असलेला वेगळेपणा नाहीसा होऊ देत नाही. तैसे गुणी गुणा परोते जे आपण पे असे आईते, तिये अहंबैसे अहंते मुळकेचिये. जी आत्मवस्तू गुणामध्ये असूनही आपल्या मूळ स्वरूपानेच आहे, म्हणजे गुणातीत आहे, त्या गुणातीत मूळ स्थितीची अहंता धरून अहमवृत्ती स्थिर होऊन राहते. पै तेथुनी मग पाहता म्हणे साक्षी मी अकर्ता, हे गुणची क्रिया जाता नियोजित. गुणातीत अशा आत्मस्थितीच्या ठिकाणी अहमवृत्ती स्थिर होऊन सर्व कर्मांच्या ठिकाणी सत्वादी गुणच कारण आहे, मी त्या सर्वांचा साक्षी असून अकर्ता आहे, अशी ही चैतन्ययुक्त अहमवृत्ती पाहते. सत्व रजतमांचा भेदी पसरू कर्माचा, होत असे तो गुणांचा विकारू हा. स हे सत्व रज तम गुण परस्पराहून भिन्न असल्यामुळे कर्मेही वेगवेगळी पसरलेली आहेत व संपूर्ण कर्मांचा विस्तार ही गुणांचीच कार्ये आहेत. यया माझी मी ऐसा वनिका वसंतू जैसा, वनलक्ष्मी विलासा हेतुभूत. या सर्व गुण व त्यांच्या कार्यामध्ये मी वनात वनशोभेला कारणीभूत असणाऱ्या वसंत ऋतूप्रमाणे कल्पित असून निमित्त मात्र आहे. का तारांगणी लोपावे, सूर्यकांती उद्दीपावे, कमळी विकासावे जावे तमे. किंवा नक्षत्रे नाहीशी व्हावी, सूर्यकांत मण्याने प्रकाशित व्हावे, कमळाच्या फुलाने प्रफुल्लित व्हावे व अंधकार नाहीसा व्हावा, ही कार्ये सूर्यामुळे होत असली तरी ये कोणाची काजे कही सवितिया जैसी नाही, तैसा करता मी देही सत्ता रूप.
यापैकी कोणाचीही कार्ये ज्याप्रमाणे सूर्याला दिसत नाहीत, त्याप्रमाणे या सर्व देहामध्ये मी अकर्ता असा केवळ सत्तारूप आहे. मी दाऊनी गुण देखे, गुणताये मिया पोखे, ययाचे निषेके उरे ते मी. माझ्या सत्तेने गुण प्रगट होऊन मी त्यांचा साक्षी होतो. गुणांची गुणस्थिती माझ्या सत्तेनेच पुष्ट होते, म्हणजे विस्तार पावते. हे गुण व गुणांचे कार्य नाहीसे होऊन जे उरते ते सत्तामात्र स्वरूप मी आहे. ऐसे निविवेके जया उदो होय धनंजया, ये गुणातीत्वतया अर्थपंथे. हे अर्जुना, असा हा आत्मानात्म विवेक ज्यांच्या ठिकाणी प्रगट होतो त्याला सह सहजच त्याची मूळची गुणातीत ब्रह्मस्थिती प्राप्त होते. श्लोक. गुणानेतानतीत्य त्रीन्देही देह समुद्भवान जन्म मृत्यू जरा दुःखे विमुक्तो मृतमश्नुते. ज्ञानोबा तुकाराम. आता निर्गुणासे अनिक ते तो जाणे अचूक, जे ज्ञाने केले टीक तयाची वरी. या त्रिगुणाविरहित म्हणून निर्गुण अशी जी वस्तू आत्मवस्तू आणखी आहे ती तो ज्ञानाने त्याच्याच ठिकाणी वस्ती केली असल्यामुळे अचूक जाणतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.